सांगलीच्या कुपवाडमध्ये वटपौर्णिमेच्या दिवशीच पत्नीनं आपल्या पतीचा निर्घृण खून केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अनिल लोखंडे असं हत्या झालेल्या पतीचं नाव आहे. कुपवाड शहरातल्या एकता नगर या ठिकाणी हा प्रकार घडलाय. या प्रकरणी कुपवाड MIDC पोलिसांनी पत्नी राधिका इंगळे हिला अटक केली आहे. 15 दिवसांपूर्वीच राधिकाचं अनिल लोखंडे यांच्याशी लग्न झालेलं होतं. मात्र काही दिवसांपूर्वी अनिल लोखंडे आणि राधिका यांच्यात भांडण झालं आणि त्यातूनच राधिकानं वटपौर्णिमेच्या रात्री झोपेत असलेल्या पतीच्या डोक्यात कुऱ्हाडीनं घाव घालत ही हत्या केली आहे. 15 दिवसांपूर्वीच या जोडप्याचं लग्न झालेलं होतं. मात्र एक वाद झाला, एक भांडण झालं आणि त्या भांडणातनं हे टोकाचं पाऊल पत्नीनं उचललं. सांगलीतल्या कुपवाडमधली ही घटना आहे. आपल्या पतीचा निर्घृण खून पत्नीनं वटपौर्णिमेच्या रात्रीच केलेला आहे. अनिल लोखंडे असं हत्या झालेल्या पतीचं नाव आहे. तर कुपवाड शहरात एकता नगर या ठिकाणची ही घटना आहे. अधिक माहिती घेऊया शरद सातपुते यांच्याकडनं. शरद, काय अधिक माहिती आहे? कोणता नेमका असा मुद्दा होता की इतका वाद झाला आणि थेट पतीची हत्या केली आहे पत्नीनं?
प्रज्ञा, नक्कीच वट पौर्णिमेच्या दिवशी ज्या दिवशी पूजा केली जाते पत्नीकडून की हाच पती आपल्याला सातो जन्मी मिळावा म्हणून जी प्रार्थना केली गेली, 7 फेऱ्या मारल्या जातात वडाला, त्या दिवशी पत्नीने आपल्या पतीचा हा हत्या केलेली आहे. यांचं 17 दिवसापूर्वीच लग्न झालं होतं, 17 मेला लग्न झालं होतं. अनिल याचं पहिले लग्न झालं होतं. पहिली पत्नी मयत पावल्यानंतर त्यांच्यामध्ये हा विवाह झाला होता आणि या दोघांमध्ये लग्न झाल्यापासून अनेक विषयावर खटके उडत होते, सारखे वादाचे प्रसंग घडत होते. रात्री झोपेत कुपवाड MIDC police स्टेशनच्या हद्दीतील एकता नगर येथे रात्री झोपेत पत्नी राधा हिने अनिल याचा डोक्यात कुऱ्हाडीने घाव घालून खून केल्याचे निष्पन्न झालेले आहे. याबाबत कुपवाड पोलिसांनी राधा हिला ताब्यात घेतलेले आहे. प्रज्ञा,
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर सध्या पत्नीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. किरकोळ वाद झालाय आणि या वादाचं रूपांतर इतका जबरदस्त भांडण झालं की झोपलेल्या पतीलाच पत्नीनं ठार केलं.